ladki bahin yojana आत्ताची मोठी अपडेट. 2100 रुपयांसाठी नवीन सर्व्हे, दुचाकी असलेले कुटुंबही होणार अपात्र. पाहूया सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण महायुतीने निवडणुकीच्या काळात महिलांना 1500 रुपयावरून 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा झाले नाहीत. याबाबत बोलताना मंत्री भरत गोगावले म्हणाले की 2100 रुपये देत असताना महिलांचे नवीन सर्व्हे केले जातील. यामध्ये कोणाकडे किती वाहने आणि इतर वाहने आहेत या त्रुटी देखील तपासल्या जाणार आहेत. मात्र या त्रुटी तपासत असताना 1500 रुपये हे बंद होणार नाहीत याची दक्षता घेतली जाणार असल्याचे गोगावले म्हणाले. पाहूया काय म्हणाले मंत्री भरत गोगावले.
जे 1500 रुपये आहेत ते तर पहिले बंद होणार नाहीत, याची आम्ही दक्षता घेतो आहे. आणि 2100 रुपये देत असताना योग्य लोकांना कारण काय झालं त्यावेळेला थोडं घाईगडबड झाली की फोर व्हीलरवाल्यांना, टू व्हीलरवाल्यांना आणि नको त्यांना, कारण आपण पाहिलं अकोला का कुठून तरी त्या एका महिलेने बिचाऱ्याने पैसे परत पण केलेत. म्हणजे अशा काही त्रुटी राहू नये, होऊ नये चुका, म्हणून करता थोडासा वेळ लागला.